जगातील सर्वात उंच पुतळ्यांबद्दल माहिती आपण या शॉर्टमध्ये आज जाणून घेणार आहोत. आणि एक नंबरचा तर भारतातील सर्व मुलांना माहिती आहे, तर आपण एक नंबरपासूनच सुरुवात करूया, म्हणजेच की Statue of Unity. मित्रांनो, Statue of Unity हा भारतातील सर्वात उंच, भारतातीलच नाही तर पूर्ण जगातील सर्वात उंच स्टॅच्यू म्हणून ओळखला जातो. याची उंची एकशे ब्याऐंशी मीटर आहे, म्हणजेच की पाचशे सत्त्याण्णव फूट इतका उंच हा स्टॅच्यू आहे. आणि हा गुजरातच्या नर्मदा जिल्ह्यात भव्यतेने उभा असलेला हा स्टॅच्यू आहे. क्रमांक दोन, Spring Temple Buddha. मित्रांनो, हा चीनमधील स्टॅच्यू आहे. याची उंची आहे एकशे अठ्ठावीस मीटर, म्हणजेच की चारशे वीस फूट. हेनान प्रांतातील हा भव्य बुद्ध पुतळा चीनच्या अभिमानांपैकी एक आहे. क्रमांक तीन, Laykyun Sekkya Myanmar. मित्रांनो, या स्टॅच्यूची उंची आहे एकशे पंधरा पॉईंट आठ मीटर, म्हणजेच की तीनशे ऐंशी फूट. म्यानमारमधील सागाइंग येथील स्थित हा दिव्य पुतळा त्यांच्या शांततेसाठी जगभरात प्रसिद्ध आहे. क्रमांक चार वरती आहे स्टॅच्यू ऑफ बिलीफ, विश्वास स्वरूपम. मित्रांनो, ही प्रतिमा आहे भगवान महादेवांची, भगवान शंकरांची प्रतिमा आहे. याची हिची उंची आहे एकशे सहा मीटर, म्हणजेच की तीनशे अठ्ठेचाळीस फूट. मित्रांनो, नाथद्वारा राजस्थान येथील ही प्रतिमा आहे. मित्रांनो, क्रमांक पाच, Ushiku Daibutsu Japan. या स्टॅच्यूची उंची आहे शंभर मीटर, म्हणजेच की तीनशे तीस फूट. जपानमधील इबाराकी प्रांतात स्थित हा पुतळा शांतता आणि अध्यात्माचे प्रतीक आहे. हे होते जगातील सर्वात उंच पुतळे. यांच्यापैकी कोणता पुतळा किंवा कोणतं स्टॅच्यू तुम्हाला सर्वात जास्त आवडला आहे आणि प्रत्यक्ष तिथं जाऊन तुम्हाला पाहायला आवडेल, हे कमेंटमध्ये नक्की सांगा.